राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एक अधिवेशन होत आहे. हे अधिवेशन आपण जर पाहिलं तर हे सात ऑगस्टलाच असतं. मग हे ह्याच दिवशी का घेतलं जातं अधिवेशन, याच्यावर काय सांगाल?
नमस्कार. अतिशय चांगला प्रश्न आहे. मंडळ आयोग लागू झाल्यापासून ओबीसीमध्ये खूप हळूहळू हळू अशी जागृती झालेली आहे. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय दृष्टिकोनातून ओबीसी हा अतिशय आज जागृत दिसतोय. याचं एकमेव कारण की ओबीसी संघटनाच्या माध्यमातून देशभर होणारी अधिवेशनं, देशभर होणारे केडर कॅम्प आणि त्यातून निर्माण झालेला केडर हा कार्यकर्ता. आता प्रश्न उरला, हे सात ऑगस्टलाच का घेतात? डॉक्टर बिंदेश्वरी प्रसाद मंडळ म्हणजे बी पी मंडळ, की ज्यांनी मंडळ आयोगाचे माध्यमातून खूप मोठी क्रांती घडवून आणली. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला लागू झालेला हा मंडळ आयोग, त्याची अंमलबजावणी व्हायला जवळजवळ एकोणीस वर्षे गेली. बिंदेश्वरी प्रसाद मंडळ यांचा जन्मदिवस हा सात ऑगस्ट आहे. बिंदेश्वरी प्रसाद मंडळ हे बिहारच्या मुख्यमंत्रीपदाची त्यांना ऑफर दिली होती. असं असताना सुद्धा त्यांनी सांगितलं की मला ओबीसीसाठी जर काही करता येत असेल तर मी त्या मंडळाचं आयोगाचं अध्यक्षपद स्वीकारेन, मला एक वेळ मुख्यमंत्री होता नाही आलं तरी चालेल. आणि त्या मंडळ आयोग जे होतं त्याचं अध्यक्षपद त्यांनी स्वीकारलं आणि देशातल्या जवळजवळ पाचशे जिल्ह्यांमध्ये जाऊन ओबीसीची शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक, कृषी स्थिती काय आहे ही खऱ्या अर्थाने अभ्यास केला आणि अभ्यास करून थांबले नाहीत तर आयोग त्यांनी पटलावर त्या ठिकाणी मांडला. यापूर्वीच्या कालेलकर आयोगाचा अनुभव वाईट होता, कालेलकर आयोग स्वीकारला गेला नाही आणि त्यामुळं मंडळ आयोगाची त्या ठिकाणी स्थापना करण्यात आली होती. आणि म्हणून त्या बिंदेश्वरी प्रसाद मंडळ यांचा सात ऑगस्ट हा जन्मदिवस आहे. त्या जन्मदिवसाचं औचित्य साधून राष्ट्रीय ओबीसी महासंघ त्यांच्या जन्मदिवसाच्या निमित्तानं ओबीसी समाजामध्ये जागृती करण्याच्या उद्देशाने देशभर त्या ठिकाणी अधिवेशनं घेत त्या ठिकाणी आहोत. या वर्षीचं अधिवेशन हे गोवा राज्यामध्ये सांताक्रूज या ठिकाणी एका स्टेडियममध्ये होणार आहे. मोठ्या संख्येने यावर्षी गोवा या ठिकाणी संपूर्ण देशातील ओबीसी महासंघाचे संपूर्ण पदाधिकारी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी हजर होणार आहेत.
आपण सांगितलं की हे गोव्यामध्ये होतं आहे, गोवा राज्यात हे अधिवेशन होतं आहे, परंतु हे यंदाचे कितवे अधिवेशन असणार आहे आणि याचा उद्देश काय असणार आहे?
खरं म्हणजे राष्ट्रीय ओबीसी महासंघाची स्थापना ही दोन हजार सोळा साली झाली, सात ऑगस्ट तो हाच दिवस होता. आणि ते स्थापनेपासून तर आजपर्यंत जर आपण पाहिलं तर हे दहावं अधिवेशन आहे. यापूर्वीचे आदर्श अधिवेशन, पहिलं अधिवेशन हे नागपूर या ठिकाणी झालं होतं, दुसरं अधिवेशन हे दिल्ली या ठिकाणी झालं होतं, तिसरं अधिवेशन मुंबईत झालं होतं, चौथं अधिवेशन हे तामिळनाडू या ठिकाणी झालं होतं, एक अधिवेशन तिरुपतीला झालं होतं, मागच्या वर्षीचं अधिवेशन हे अमृतसरला झालं होतं आणि मधल्या काळात दोन अधिवेशनं ही ऑनलाईन झाली होती करोनाच्या काळामधली. आणि ह्या वर्षीचं दहावं अधिवेशन हे गोवा या ठिकाणी होणार आहे, हे अतिशय महत्त्वाचं.
पण उद्देश काय असणार याचा?
ओबीसी समाजामध्ये जनजागृती करणं, ओबीसी समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्याचं सिंहावलोकन करणं, ओबीसी समाजातील जो कार्यकर्ता वर्ग आहे त्याला प्रशिक्षित करणं आणि खऱ्या अर्थाने त्याचे हक्क काय आहेत, त्याची कर्तव्य काय आहेत याची जाणीव करून देणं, या उद्देशाने हे अधिवेशन आम्ही दरवर्षी भरत असतो. अनेक देशातील राज्यातील जे काही ओबीसी आजी माजी आमदार आहेत, आजी माजी मंत्री आहेत, आजी माजी खासदार आहेत, अनेक ओबीसी संघटनांचे पदाधिकारी आहेत, या अधिवेशनामध्ये सामील होतात आणि त्या ठिकाणी अनेक विषयांवर त्या ठिकाणी चर्चा केली जाते आणि म्हणून त्या चर्चेचं स्वरूप हे अतिशय प्रभावी आणि उत्तम दर्जाचं असतं. अधिवेशनामध्ये आलेला कार्यकर्ता हा ज्यावेळेस अधिवेशन अटेंड करतो त्यावेळेस तो चार्ज होतो आणि खऱ्या अर्थाने ग्रामीण भागामध्ये किंवा ग्रासरूटला तो ज्या ठिकाणी काम करतो त्या ठिकाणी ओबीसीमध्ये जनजागृतीचं काम करतो, त्याला त्याच्या हक्काची आणि कर्तव्याची जाणीव करून देण्याचं खऱ्या अर्थाने काम ह्या अधिवेशनाच्या माध्यमातून होत असतं.
आपण जर पाहिलं की ओबीसी महासंघाच्या माध्यमातून एक महत्त्वाची मागणी लावून धरण्यात आली होती गेली अनेक वर्षांपासून, जनगणना जातनिहाय व्हावी.
हम्म. हम्म.
आणि अलीकडेच आपण पाहिलं तर केंद्र सरकारने घोषित केलं की आत्ता ही जातगणना केली जाईल.
हम्म. हम्म.
मग जरी असं असलं तरी मात्र आपण जर आज जरी पाहिलं तरी ओबीसी संघटना अजूनही त्या विषयावर आक्रमक होताना दिसत आहेत. काय कारण असावं?
खरं आहे. याचं कारण असं आहे की एकोणीसशे सत्तेचाळीसला देश स्वतंत्र झाल्यापासून तर आजपर्यंत ओबीसी संघटना वेगवेगळ्या माध्यमातून काम करत आहेत. जवळजवळ महाराष्ट्रामधील तीनशे शहाऐंशी जाती, देशातील संपूर्ण तीन हजार सातशे त्रेचाळीस जाती, या जातींचा, या समूहांचा हा महासंघ आहे. आणि अजूनही मला वाटतं तीस वर्षामध्ये मंडळ आयोग ज्या दिवशी लागू झाला, व्ही पी सिंगाने जी हिंमत दाखवली आणि तो लागू झाल्यानंतर खऱ्या अर्थाने आरक्षणाच्या कक्षेमध्ये जेव्हापासून ओबीसी आला तेव्हापासून एक चांगल्या प्रकारची जागृती त्या ठिकाणी व्हायला लागलेली आहे. आणि ती जागृती होत असताना ज्या मागण्या होत्या त्याच्यामध्ये प्रमुख मागणी काय होती तर जात जनगणना करणं. याचं कारण असं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तीनशे शेहेचाळीसवं कलम हे ओबीसीसाठी लागू केलं, परंतु त्याची पंच्याहत्तर वर्षात कुठेही अंमलबजावणी झालेली नाही. आणि ती न होण्याचं कारण की ज्या ज्या वेळेस संसदेमध्ये असेल, विधानसभेमध्ये असेल, असे प्रश्न जेव्हा उपस्थित झाले त्यावेळेस एकच प्रश्न समोरून यायचा किंवा सुप्रीम कोर्टात जरी तशा प्रकारची पी I L झाली, अनेक सुप्रीम कोर्टामध्ये हे दाखल झाल्या आणि त्यातून जेव्हा खऱ्या अर्थाने त्या ओबीसी समाजाला न्याय द्यायची वेळ यायची त्यावेळेस जे न्याय व्यवस्था त्यावेळेस एकच उत्तर द्यायची की तुमची संख्या निश्चिती नाही. मग संख्या निश्चिती नसल्या कारणाने ओबीसीसाठी असणारं तीनशे चाळीस कलम हे लागू करण्यासाठी अडचण निर्माण होत होती आणि म्हणून ओबीसी संघटनांनी अनेक वर्षापासून एकच मागणी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लावून धरली होती, ती म्हणजे जात निहाय जनगणना होणं ही काळाची गरज आहे. अनेक म्हणजे दहाच्या दहा अधिवेशनांमध्ये आमचा प्रमुख मुद्दा जर काय असेल तर तो हाच होता की ओबीसीची जात निहाय जनगणना करावी. आता तुमचा प्रश्न आहे की केंद्र सरकारने ही घोषणा केलेली आहे आणि ही घोषणा करून सुद्धा ओबीसी संघटना आक्रमक काय? मागील अनुभव पाहता म्हणजे दोन हजार दहा म्हणजे एक एकदा मंडळ आयोग लागू झाल्यानंतर ओबीसी समाजामध्ये जी जागृती झाली त्या जागृतीमध्ये अगदी दोन हजार चारला नचिपन आयोग त्या ठिकाणी नेमला गेला. नचिपन आयोगाने काही शिफारसी केल्या.
नचीपन आयोगाच्या शिफारशी सुद्धा स्वीकारल्या गेल्या नाहीत. त्यानंतर दोन हजार अकराला त्या ठिकाणी एक डाटा गोळा करण्यासंदर्भात केंद्र सरकारने निर्देश दिले. इम्पिरिकल डाटा गोळा करण्यासंदर्भात निर्देश दिल्यानंतर तो दोन हजार अकराला इम्पिरिकल डाटा गोळा केला, परंतु तो डाटा सरकारने पब्लिक केला नाही आणि पब्लिक केला नसल्या कारणाने सरकारने तो स्वीकारला सुद्धा नाही. स्वीकारण्याचं कारण होतं की मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये चुका आहेत. म्हणजे सरकार कोणाची येवोत, ती आल्यानंतर त्याची नियोजनबद्ध त्या ठिकाणी अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न करते, करत नाही तर आम्ही करत आहोत हे दाखवते, पण प्रत्यक्षात तसं करत नाही. म्हणून आत्ता या सव्वीस दोन हजार सव्वीस आणि दोन हजार सत्तावीस या दोन वर्षाच्या काळामध्ये जात जनगणना करणं हा केंद्र सरकारने जरी निर्णय घेत असला घेतला असला, खरं म्हणजे ते दोन हजार एकवीसला होणं गरजेचं होतं. केंद्र सरकारने ते अजून सात वर्ष लांबवलं आणि जात जनगणना करत असताना केंद्र सरकार ही जात गणना करण्यासाठी खऱ्या अर्थाने एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा जो सेन्सस ॲक्ट आहे की ज्याला जात जनगणना कायदा म्हणतात, त्या कायद्यामध्ये सुधारणा करणं गरजेचं आहे. आणि ती सुधारणा केली तर त्या सुधारणेमध्ये दोनशे त्रेचाळीस कलम जे आहे त्या कलमात सुद्धा सुधारणा करणं गरजेचं आहे. आणि आज आम्ही पाहतो की संख्येने मोठे असून सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी न्याय मिळत नाही. आणि दोन तीनशे चाळीस कलम सांगतं, कर्पुरी ठाकूर बिहारचे मुख्यमंत्री त्यांनी एक घोषणा केली होती की जिसकी जितनी संख्या भारी उसनी उसकी उतनी भागीदारी, हिस्सेदारी. हे जरी म्हटलं असलं तरी प्रत्यक्षात संख्या निश्चिती नसल्या कारणाने आम्हाला खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी न्याय मिळत नाही. जात जनगणनेची घोषणा केंद्र सरकारने जरी केली असली, आता आपण पाहिलं की मागच्या राज्य सरकारने बाठी आयोग नेमून त्या ठिकाणी गणना करण्याचा प्रयत्न केला, परंतु बऱ्याच ठिकाणी शून्य ओबीसी आहे असं दाखवलं गेलं. ठाणे जिल्ह्यामध्ये दहा टक्के ओबीसी असं दाखवलं गेलं, मुंबईमध्ये शून्य टक्के ओबीसी असं दाखवण्याचा प्रयत्न झाला. असा प्रयत्न करून सरकार खरी संख्या दाबण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत आहे. आता जात जनगणना होत आहे, ही जात गणना खऱ्या अर्थाने व्हावी.
केवळ जात जनगणना करताना जे काही आज दोन अमेंडमेंट केंद्र सरकारला करणं गरजेचं आहे, ती म्हणजे एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा जनगणना कायदा याच्यात बदल करणं आणि कलम दोनशे त्रेचाळीसमध्ये सुधारणा करणं. याचं कारण असं की दोनशे त्रेचाळीस हा हे कलम काय सांगतं की ज्याची जिथं संख्या जास्त आहे त्याला प्रतिनिधित्व मिळणं गरजेचं आहे. हे ह्या कलमान्वये कलमान्वये त्या ठिकाणी एस सी अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती हे त्या कक्षेत गेल्यामुळं शेड्यूल एक शेड्यूल दोनमध्ये आल्यामुळं ओबीसीला सुद्धा शेड्यूल तीनमध्ये आणून खऱ्या अर्थाने त्या जात जनगणनेचा फायदा व्हावा ही भविष्याची नांदी आहे. त्यामुळं आता जात जनगणना होणार. जात जनगणना झाली की आम्हाला आमची संख्या निश्चिती होईल. आम्हाला आमची संख्या निश्चिती झाली की संख्या निश्चितीला अनुसरून आम्हाला जसं एस सी आणि एस टीला मागासवर्गीयाचा दर्जा असल्याकारणाने आम्हीसुद्धा मागास आहोत, त्यानुसार सरकारी योजना असतील, नोकऱ्या असतील, राजकीय याच्यामध्ये हे असेल, शैक्षणिक याच्यामधील आरक्षण असेल, या सगळ्या बाबीतून कुठंही ओबीसीवर अन्याय होता कामा नये. अनेक वर्ष म्हणजे पंच्याहत्तर वर्षात आम्हाला हवं तसं प्रतिनिधित्व मिळालं नाही, ते प्रतिनिधित्व मिळावं त्याकरता होणारी जातनी आहे जनगणना ही अतिशय प्रामाणिक, चांगल्या पद्धतीनं, स्वच्छ वातावरणात आणि तो डाटा योग्यरीत्या सरकारकडं उपलब्ध व्हावा याकरता सरकारला जागं करण्यासाठी जात जनगणनेची घोषणा करून सुद्धा ओबीसी संघटना आज त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आक्रमक होताना तुम्हाला दिसत आहे.